चोर है, अजित पवार चोर है. अरे चोर है, चोर है, अजित पवार चोर है. अरे चोर है, चोर है, निवडणूक आयोग चोर है. अरे चोर है, चोर है, निवडणूक आयोग चोर है. अरे चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. अरे चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणारे अजित पवारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणारे अजित पवारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय.
भारतीय संविधानानं लोकशाही दिली. लोकशाहीमध्ये निवडणुका दिल्या दर पाच वर्षानं. सरकारनं जर पाच वर्ष व्यवस्थित काम केलं नाही, जनहितार्थ प्रजेच्या हितार्थ काम केलं नाही, तर पाच वर्षानं भारतीय प्रजेला, भारतीय जनतेला, लोकांना, मतदारांना हे सरकार बदलता येतं. आणि हे सरकार बदलण्यासाठी किंवा निवडणूक घेण्यासाठी एक यंत्रणा बनवलेली असते, ती म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाकडून घटनेनं, संविधानानं अपेक्षा केली होती की निवडणूक आयोग हा निष्पक्ष, मुक्त आणि पारदर्शक निवडणुका घेईल. परंतु निवडणूक आयोगानं कधीही निष्पक्ष, पारदर्शक, मुक्त निवडणुका घेतल्या नाहीत. मागच्या दहा वर्षामध्ये भाजपचं सरकार इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा घोटाळा करून निवडून आलं. दोन हजार एकोणीसला निवडून आलं, दोन हजार चोवीसलाही त्यांचा प्रयत्न सुरू होता, परंतु ई व्ही एममध्ये जास्त टक्केवारीनं फेरफार किंवा हेराफेरी करता येत नाही, म्हणून निवडणूक आयोगातील हरामखोर अधिकाऱ्यांनी जे काही आता निवडणूक यंत्रणा आहे ही फक्त भाजपच्या किंवा भाजप समर्थित पक्षांच्या प्रचारासाठी वापरायचं ठरवलं. यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही बदमाश न्यायाधीश सुद्धा सहभागी आहेत. त्यांनीही ई व्ही एमच्या बाबत जे निर्णय दिले किंवा मागच्या काही वर्षापासून अनेक प्रकरणं निवडणुकीच्या संदर्भातली प्रलंबित आहेत, त्यांनी त्यावरती निर्णय दिलेला नाही. मग त्याच्यामध्ये नागपूरचं नाना पटोलेंचं प्रकरण आहे, असे अनेक प्रकरणं आहेत की जिथं घोटाळे झालेले आहेत.
तरी सुद्धा बारामती मतदारसंघामध्ये हे घोटाळे करून सुद्धा, मताची टक्केवारी वाढून सुद्धा किंवा मध्ये घोटाळा करून सुद्धा सुप्रियाताईंचा विजय निश्चित झालेला आहे. हे ज्यावेळेस अजितदादा पवार यांना किंवा त्यांच्या समर्थकांना समजलं, त्यांनी आज संध्याकाळी उशिरा म्हणजे सहा तारखेच्या संध्याकाळी, सहा मेच्या संध्याकाळी पैसे वाटायला सुरुवात केली. आमची अपेक्षा होती की ठीक आहे, निवडणूक आयोगच एक हरामखोर आहे, निवडणूक आयोगच एक चोर आहे, इथले नेते असे काही कृत्य करणार नाहीत असं आम्हाला वाटलं होतं. परंतु त्यांनी आज इंदापूर तालुक्यातून जी माहिती आम्हाला मिळते, त्यांनी ठिकठिकाणी पैशाचं वाटप सुरू केलं आहे. इथं इंदापूर पोलीस स्टेशनला येऊन आम्ही एक तास झाले थांबलेलो आहे. त्यांना आम्ही लोकेशन दिलेले आहेत. अनेक ठिकाणचे आम्ही पोलिसांना लोकेशन दिले की इथं पैसे वाटप चालू आहे, खुर्ची टाकून पैशाचं वाटप चालू आहे. एका ठिकाणी तर पोलिसांची जी पोलिसांची गाडी तिथं होती तिथं पैशाचं वाटप सुरू होतं. पोलिसांनी त्याच्याकडे डोळे झाक केले. यावरून हे सिद्ध होतं की इंदापूर पोलिसांचे पी आय किंवा अनेक पोलिसांचे पी आय असे असतील की ज्यांना निवडणूक आयोग, निवडणूक अधिकारी असतील आणि पोलीस असतील लोकल लेवलचे, हे संगनमतानं डोळेझाक करायची याच्याकडं, ह्या पैसे वाटपाकडं, आणि सुप्रियाताई सुळेंचा पराभव करण्याचा प्रयत्न करायचा. अजितदादा असतील किंवा त्यांचे काही मलिदा गँगचे कार्यकर्ते असतील किंवा निवडणूक आयोग असेल, अरे जरा लाज वाटली पाहिजे तुम्हाला, जरा थोडी हरामखोरी करा, पण एवढी घायला करता, एवढी हरामखोरी घायला करता. पराभव तुम्ही मान्य करून क्विट व्हा, बाहेर जावा, तुमच्याच्याने काही फरक पडत नाही. तुम्ही असला काय नसला काय, काही फरक पडत नाही समाजाला. आम्ही जी काही अवस्था आहे आमच्या समाजाची, प्रजेची, जनतेची, ही तुम्ही बदलू शकत नाही. तुमच्या तेवढी कुवत नाही. तुमच्यावर सत्तर हजार कोटीचा घोटाळा असल्यामुळे तुम्ही तिकडे गेला. फडणवीस सारख्या नालायक माणसानं समाजामध्ये फळी पाडली, दुफळी निर्माण केली, सम सम जाती जातीमध्ये फडणवीसने भांडण लावली. एवढं करून सुद्धा त्यांना विजय त्यांच्यासमोर दिसत नव्हता, म्हणून त्यांनी पैसे वाटप केली. आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ मी आता पोलिसांना देणार आहे. मला खात्री आहे पोलीस काय करणार आहेत, कोकणे साहेब काय करणार आहेत. कोकणे साहेबांना वाळूचा हप्ता दिस वाळूचे हप्ते घेतात कोकणे साहेब, कोकणे साहेब मटक्याचे हप्ते घेतात, कोकणे साहेब कुठेही एखादं लोकेशन असलं तिथनं हप्ता मिळत नसलं की लगेच रेट टाकायला त्यांचे पोलीस पाठवतात. परंतु त्यांना आम्ही एक तास झाला सांगतोय की इथं आले बी नाहीत, मला वाटतं आले बी नाहीत ते इकडं, हा इकडं आले नाहीत ते.
नाही.
त्यांना माहीत नाही का आम्ही एक तास थांबलोय, पोलिसांनी निरोप दिला नसेल काय दिलाय. पण त्यांना हे माहिती आहे की आपण इथं पोलिसांना गेलो की आपला कारवाई करावी लागेल, त्यापेक्षा तिकडे जायलाच नको.
ह्या माणसाला एक वर्दी घातली ह्या संविधानानं, हे जी वर्दी उतरवली पाहिजे असं आम्हाला म्हणजे सरकार बदलल्यावरती हे शंभर टक्के ह्या गोष्टी होणार आहेत. पण माझं एक तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला सांगणं आहे की तुम्ही काहीही करा, निवडणूक आयोग असेल, अजितदादा, त्यांची टीम, त्यांची मलिदा गँग, सगळ्यांनी एकत्र पराभव होणार नाही. परंतु ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले आहेत त्यांच्यावर जर कारवाई नाही केली तर आठ तारखेला सकाळी इथं जेलभरो आंदोलन होईल. उद्याची सक सगळ्या आम्हाला तयारी उद्याची करायची, उद्याची सकाळी पाच वाजल्यापासून आम्हाला सगळ्याला तयारी करायची. पण हे हरामखोर हा माणूस हा इथं दखल घ्यायला तयार नाही. आता मुद्दा काय आहे की बऱ्याच जणांना पोलिसांना वाटत असेल किंवा चुकीच्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. एखादा चांगला अधिकारी असेल, प्रामाणिक अधिकारी असेल, इमानदार अधिकारी असेल तर आम्हाला आम्ही त्यांचा सत्कार करू, त्यांचं स्वागत करू, त्यांचं अभिनंदन करू. पण इतके हरामखोर अधिकारी इथं यात आले आलेले आहेत की ह्या अधिकाऱ्यांच्यामुळं इथं मागं तर आणखीन एक मोठी घटना घडली असती. मी त्यांना निरोप दिला, त्यामुळे ती घटना वाचली मोठी. हे दंगल घडवतील हे अधिकारी, एखाद्याचा खून करतील, खून घडून आणतील हे अधिकारी, खोट्या केसेस करून जेलमध्ये टाकतील. आता आमची ते तयारी आहे, ह्या गोष्टीची आमची तयारी आहे. त्यांना माहिती आहे, पोलिसांना माहिती आहे, एस पीला माहिती आहे देशमुख कोण आहे, सगळ्याला माहिती आहे. आमची तयारी आहे, आम्ही त्याला काय घाबरत नाही. आम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला, हा नाही महान महान नाही ते कोकराला भीती नसते काय म्हणतात ते. तर आम्हाला काही त्याची भीती नाही कोणा कशाची कशाची, कारण आम्ही न्यायाच्या बाजूनं, संविधानाच्या बाजूनं, लोकशाहीच्या बाजूने आम्ही लढत आहोत. आणि ते गांडू लोक आहेत, ते हरामखोर लोक आहेत, ते नालायक लोक आहेत जे कपटाने लढत आहेत. आम्ही आता पोलिसांना एक तक्रार देऊ. सुप्रियाताईंचा विजय निश्चित आहे. आम्ही एवढंच सांगतो की हे निवडणूक निर्णय अधिकारी जे असतील किंवा कलेक्टर जो असेल, काय नाव कलेक्टरचं आहे, कलेक्टरचं नाव काय, हा हा दिवशी असतील किंवा इथला जो निवडणूक निर्णय अधिकारी, इथं कोणाला निवडणूक निर्णय अधिकारी माहिती आहे का काय कोणाला कोणाला?
दिवसे दिवसे काहीतरी.
हा झोपलेला असेल, आता दारू पिऊन झोपला असेल किंवा गांजा ओढून झोपला असेल, तो काहीतरी झोपला असेल, तुम्हाला खात्री आहे, ते काय जागा नसेल. कारण त्याला ही माहिती माग मी पोस्ट मला वाटते आठ वाजता टाकलेली आहे, तुम्ही पोस्ट माझी पाहिली असेल बऱ्याच जणांनी. आणि मॉनिटरिंग जे आहे पोलिसांचं, निवडणूक आयोगाचं, प्रत्येक पोस्टवरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती मॉनिटरिंग चालू आहे. मी आठ वाजता पोस्ट टाकली, जर ते काही करत नसतील तर ह्याचा अर्थ तो गांजा पिऊन तो निवडणूक जो का असेल तो झोपलेला आहे. बिहारमध्ये काय चालू आहे, युपीमध्ये काय चालू आहे, गुजरातमध्ये काय चालू आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे निवडणूक आयोग काय करते. पण एक लक्षात ठेवा की सरकार बदलल्यावरती तुमची तुम्हाला सुट्टी नाही कोणालाच. आज तुमच्या मागं मोदी आहे, अमित शहा आहे, फडणवीस आहे, हे बारकी झुरळ आहे तिथं अजितदादा वगैरे बाकीचे सगळे जे आहेत ना, जे नेते मंडळी आहे महाराष्ट्रातली ही जुळा आहे ती. हे मेन जे आहे ते अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस. हे वापर करता अजितदादाचा, तर वापर काय, वापर करून फेकून देतात काही गोष्टींना. तर आमची पोलिसांना विनंती आहे की तुम्ही तत्काळ कारवाई करा. जिथं जिथं हे सांगतायत की तुम्ही निवडणूक कुठली साईट आहे म्हटलं तुम्ही निवडणूक आयोगाची कुठली साईट आहे, इलेक्शन कमिशन काहीतरी साईट, तीच तक्रार करा.
सिविजल सिविजल सिविजल
हा, सीव्ही फिजेल ही साईट काहीतरी, सीव्ही फिजेल अशी काहीतरी साईट आहे, जाऊ दे ठीक आहे.
विजल
पोलिसांच्याकडे साईट आहेच की. आता आम्हाला सांगितलं की पोलीस तुम्ही तिकडे कंप्लेंट करा, आता तुमच्याकडे साईट आहेच ना ते उपलब्ध. आम्ही सांगितलं तुम्ही कंप्लेंट करा, तुम्ही सांगा, पण असं काही पोलीस करत नाहीत. ठीक आहे, चुकीच्या अधिकाऱ्यांचा, बेकायदेशीर वागणाऱ्या अधिकाऱ्याचा, संविधानाच्या विरोधात वागणाऱ्या अधिकाऱ्याचा, लोकशाहीच्या विरोधात वागणाऱ्या अधिकाऱ्यांचा, तो कुणीही असेल, पोलीस अधिकारी असेल, निवडणूक निर्णयाचा अधिकारी असेल आणि नेता असेल कोण, त्याचा बंदोबस्त शंभर टक्के आहे. आणि आम्ही कुठल्याही परिणामाची पर्वा करत नाही. आम्ही कुठल्याही गोष्टी, आता माझ्या व्यक्तिगत तर माझ्यावर अनेक संकटं तीन वर्षात ह्या लोकांनी आणलेली आहेत, ह्या सरकारने. त्यामध्ये दादा आहेत, बरेच नेते आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, बाकीचे छोट्या छोट्या नेत्यांची नावं घेत नाही. परत काय त्यांचे वय बघत असतात, त्यांना वाटतं की पण आम्ही काय भोगलेलं आहे आम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी, काय त्रास दिला, काय काय केलं ते सोडून द्या तो विषय. पण आता आम्ही पोलिसांना एक व्हिडिओ देतोय, त्यावर पोलिसांनी जर कारवाई नाही केली तर वरिष्ठ लोक निर्णय घेतील, राष्ट्रवादीचे नेते निर्णय घेतील त्याच्या संदर्भामध्ये, जनता निर्णय घेईल, प्रजा निर्णय घेईल, आपणही निर्णय घेऊ. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
हॅलो,
शहाऐंशी झिरो पाच झिरो बावीस झिरो पाच
झिरो बावीस झिरो बावीस.
झिरो बावीस झिरो बावीस.
हो हो, झिरो बावीस झिरो बावीस झिरो बावीस.
सॉरी शहाऐंशी झिरो पाच झिरो बावीस झिरो बावीस.
हाच व्हिडिओ आहे ना, तुम्ही जीव्ही अपलोड टाका ना, इलेक्शन कमी तात्काळ ॲक्शन घ्या त्याच्यावर.
मला त्याच्यावर विश्वास नाही, तुम्ही करा कारवाई, तुम्ही झिरो नाही करा, कंप्लेंट घ्या. मी आता विचार त्याला तुझी कंप्लेंट घेतली का नाही तर आमच्या आम्ही तुम्हाला व्हिडिओ देतो, इथे झिरो नाही करा, जाओ तुम्ही त्यांना आणायला. कुणके साहेब,
आम्ही जर साईटवर तक्रार अपलोड केली तर तुमच्यापर्यंत कधी येईल?
एफ एस टीची टीम व्हेरीफाय करते, व्हेरीफाय करून त्यांचं काय कारवाई करते.
एक लगेच. आणि समजा तुमच्यापर्यंत त्यांनी पाठवते पोलीस नाही
निवडणूक आयोग.
साहेब, ते प्रोसिजर पर्यंत पैसे वाटून आपल्या घरी झोपायला जातो तो माणूस.
तर ते आमची मतं आम्हाला मिळत नाही, त्याला काय करायचं?
हे बरोबर आहे तुमचं. हे हे म्हणतात ना, हे हे यांचं आपल्याला काहीच पटत नाही. पैसे किती वेळ लागतो वाटायला? दोन मिनिटं. एका माणसाला पैशाला किती वेळ लागतो?
आतापर्यंत सत्तर ऐंशी टक्के एरिया कव्हर केला असेल.
मला एक फोन लावू द्या त्या पोराला. तुम्हाला व्हिडिओ दाखवा प- पत्रकारांना. पत्रकार आहेत का?
आहेत आहेत.
हॅलो, झाला का तुझा गुन्हा दाखल? काय करतोय तिथं? हा, अरे जेवण्यापेक्षा दुसरं ठाण्यामध्ये जेवते का पी आय जेवते तिथं, ए पी आय जेवते. दे बरं तिथं कोण आहे ते त्यांच्याकडं. बाकावर बसवलंय, कोण आहे तो पी I P I Thane अंमलदार? दे बरं त्यांच्याकडे फोन. जे अरे लोकशाही ज्यादा महत्वाची रे ते जेवण्यापेक्षा म्हणावं. आम्ही जेवलो नाही, मी डबा इथं मागवलाय आला कडा मग.
आला गाडी ठेवला.
दे दे त्यांच्याकडे ते राहुल मखरे बोलतात म्हणून नोकरी घालेल म्हणावं त्याची. अरे भित्र आहे का तुमचा पी आय कोकणी? येतच नाही समोर माझ्यासमोर पी आय पोलीसला मी आलो की काय करायला. कसं
ड्युटीवर आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, असं कसं?
हप्ता गोळा करायला गेला असेल.
आज आता इंदापूर तालुका हँडल करायचा आहे, तीनशे एकोणतीस बूथ आहेत, तर काय कमी जास्त झालं म्हणजे काय तुमचं?
अरे मला तुम्ही अटक करणार एखादा. मला मला असं वाटतं की आमच्या एका कार्यकर्त्याला खोट्या कोणाला अटक केली, अजून दोघं तिघं बळच खोटं क- केली. माझ्यावर बी खोटं करा एखादं, तुम्हाला कळलं जरा मग माझ्या जरा. अजून तुमचा नंबर झिरो बावीस झिरो बावीस काय आहे?
रिफ्रेश करा.
एक त्यांना मिस कॉल देऊ, मग ते येईल. आता येईल बहुतेक. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो अगोदर, मग साहेबांना पाठवतो.
मीडिया कुठे?
पत्रकार कोण आहे तिथं?
आहेत की.
शांतता बाळगा, शांतता.
इकडे दाखवा साहेब.
ब्राईटनेस वाढव.
ॲडव्होकेट साहेब इकडे दाखवा.
एक मिनिट, एक मिनिट. हा,
दिसणार दिसणार नाही, पाठीमागून दिसणार नाही कॅमेरा. बसा ना बघा.
मला त्रास होतो ब्राईटनेसचा.
दिसणार नाही ना.
हे पैसे. शांतता ठेवा, शांतता.
पाचशे घ्या, पाचशे पैसे घ्या. गाड्या.
घड्याळ. शेवट घड्याळ.